हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर आले दवा दवा दवाखान्यातनं जाऊन भावा बहिणींना मी दवाखान्यात गेलते बाबा, काय सांगायचंय. पाय दुखतोय माझा लय. अशी इंजेक्शन दिलं धनुर्वाताचं, धनुर्वाताचं इंजेक्शन दिलं, गोळ्या दिलं, टुपा दिली, औषधं दिली, लय दिलं. मुलबग पैसा बी गेला, पाचशे रुपये गेलं. हा दवाखान्याचे नाही, दवाखान्याचे पैरे लय बेकार फाट. डॉक्टरची फीस झाली दोनशे रुपये. काय सांगायचे. तरी दहा दिवसाचं दहा दिवसाचं हे दिलं होतं, काय दिलं ते दहा दिवसाचं काय त्याला म्हणते ते कोर्स, दहा दिवसाचा कोर्स दिला होता. पण मी सहा दिवसाच्याच आणल्या त्या गोळ्या. ते पण का सहा दिवसाच्या आणल्या हे पण तुम्हाला सांगते. ही जी गोळ्या होत्या ना, ह्या दिसत आहे का, ह्या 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 गोळ्या दहा होत्या. म्हणजे ही ही गोळ्या आहेत ना, ही मेडिकलमध्ये उपलब्ध होत्या त्यांच्याकडं. पण ही गोळ्या ना, ही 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 गोळी नव्हती. ह्या गोळ्या सहाच होत्या मेडिकलमध्ये, नव्हत्या, संपल्या होत्या. त्यामुळे मग ह्या ह्या दहा दिल्या त्या आणि हे सहा दिल्या होत्या. तर म्हणलं मग दोन्ही सहा सहाच घ्याव्या म्हणून ह्या बी सहा घेतल्या आणि मी ह्या बी सहा घेतल्या. मला अंगठा असा पाय माझं खाली टेकवायला आहे ना, इतकं मला ठसठस करतंय ना, काय सांगायचंय, लय ठसठस करतंय. घरी बसल्या उद्योग वाढून बसलाय काय ना काहीतरी, काय सांगायचंय. मी म्हणलं की हो का पायाला असं झालंय म्हणलं, म्हणजे लगे लगे आपल्याला बी सुचत नाही काय झालं ते. म्हणलं की डॉक्टरांना, मॅडम होत्या, मॅडमला म्हणलं पायाला असं झालंय म्हणलं, त्यातनं घाण निघते, लय ठसठस करतंय म्हणलं. तर ते <laughs> त्यांनी मला काय सांगितलं, तुम्हाला नकुरडं झालंय. नकुरडं नकुरडं म्हणजे हा काय प्रकार आहे मी पहिल्यांदाच ऐकलाय, मला नाही बरं का माहिती खरंच नकुरडं म्हणजे कशाला म्हणतात ती. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्कीच सांगा, मला नाही माहिती नकुरडं कशाला म्हणतात. मी म्हणलं नकुरडं बिकुरडं काय नाही झालेलं म्हणलं, म्हणलं कशामुळं झालं, कारण की त्यांना ते फंगल इन्फेक्शन झालेलं ते पाय आहे ना माझा, तर त्या बोटावरती जे अंगठा आहे ना त्या अंगठ्याला तसंच असं ते पण असं आहे, कुठे गेलं रे देवा, काही असं ते नाही तुम्हाला दिसायचं आता व्हिडिओमध्ये. आणि नको जास्त दाखवाय, दाखवलं की मला म्हणतात की काय दाखवते असे करतात. तर त्यांनी माझा पाय बघितला, पाय बघून ते का मला म्हणल्या की नकुरडं झालंय म्हणून. म्हणलं आता हे कसलं नकुरडं असतं? म्हणलं नकुरडं बिकुरडं काय नाही म्हणलं झालेलं. ते म्हणलं अगोदर ते मला हे फंगल इन्फेक्शन झालं होतं, पण ते गोळ्या औषध खाऊन कवर झालेलं आहे, पण ते कधी कधी असं खासतं त्यासाठी. पण पण म्हणलं सध्या म्हणलं ह्याचं मला द्या, पत्रा पडलाय म्हणलं पायावर, पत्र्याचा जे कोण असतो ना कोण एकदम कार कोणा ती शिरलाय म्हणलं त्या ह्यात एक साईडला अंगठ्याच्या साईडला त्याचं इन्फेक्शन झालंय ते. दुखतंय असं दुखतंय मुलबक एक एक साडेसाती. तिकडं आई बसली ही होऊन कबारट्यातनं गेली या, तिकडं माझा पाय गेला या. मला जायचंय माझ्या आईकडं, तिला दवाखान्यात न्यायला मला जायचं. एक तर माणसाला काही पण होतंय पहिली गोष्ट तर, काही पण काय सांगता सोय नाही बाबा, बोलता चालता माणसाला काही होतंय. तिच्याकडं मला आज जायचं होतं, माझं तर दुखतच होतं एवढं, ते दुखायचं ठेवून पण मी जाणार होती. पण त्यात आमचा नवरदेव घरी राहिलं होतं, ती आणायची होती कच घराच्या कामासाठी, ती एक एकदाच काम झालं. चिठ्ठी, दवाखान्याची चिठ्ठी. अरे आगा होती माणसाला काहीच सहन होत नाही खरं सांगायला गेलं तर. माझे इतके वेदना होत्यात ना माझ्या त्या अंगठ्यात, मला आहे ना अक्षरशः रडायला येते खरं सांग. माझ्या डोळ्यात ना असं असं वाटतंय का नाही बॉम्ब लावत होता मी, इतका मला त्रास होतोय त्या अंगठ्याचा. टूब दिली टूब लावायला, कशा कशा चालते लागल्यावर, मानाला काय झाल्यावर, हाताला काय झाल्यावर, काय कापल्यावर, काय कापलं विपलं नाही. इंग्रजीमध्ये हो, इंग्रजी वाचायला येत नाही आपल्याला, इंग्रजी ताडा नाही आपण, शाळा शिकायला पाहिजे होती, काय कळतं ते इंग्रजी.
उगं म्हणत नाही ती नाशिवंत देह. आपलं शरीर म्हणजे नाशिवंत देह आहे. त्या देहाला कधी काय होईल हे सांगता व्हायचं, सांगता यायचं नाही. आणि शरीर म्हणजे कसं असं एखादं फळ हे कसं खराब होतं, पण ते फळ हे खराब झाल्यानंतर ना आपण बेझिझक फेकून देतो. एखादा कांदा नसला किंवा आंबा नसलेला असेल, छपरचंद नसलेला असेल, टमाटा नसलेला असेल तर आपण न विचार करता ती फेकून देतो. पण आपल्या शरीरामधला एक एक पार्ट जर ते नास म्हणजे एक प्रकारचं नासलंच म्हणायचं ना हे, आता पूर्ण रक्त हे निघतंय म्हणल्यानंतर ना काय ह्याला म्हणायचं, ते खराब झालं तर ते आपल्याला तोडून टाकता येते का आपल्या शरीराचा भाग? नाही टाकून देता येत. त्यासाठी आपण किती प्रयत्न करतोय, काय होईल माणसाला सांगता येत नाही. भोपळ्यासारखा पाय सुजलाय माझा, बघता बघता हो मला बघता बघता माझी आई बी तिकडं ही झाली आहे, कमरतनं गेली, बघता बघता माझा पाय इकडं हे झालाय. काय सांगायचंय. तर आणलेत हे गोळ्या. आता मी तुम्हाला सांगते जेवण नाही करणार काय नाही, मी तशाच गोळ्या खाणार नाही, कारण मला त्रासच सहन व्हायला नाही तो, इतका मला त्रास होतोय तो. ठस ठस काय माहिती. ही एक गोळी आहे बया, ते ते ह्याच्यासारखाच वास येतोय कसा तरी. दुखतंय दुखतंय, वेदना होत्यात होत्यात आणि एकदमच अशी जी म्हणजे एकदम अशी जी कळी येते ना, अशी जी वेदना होते त्या काय ते सांगण्याच्या पलीकडेच आहे. म्हणलं किती का उशीर होईना आपलं दवाखान्यात आधी जाऊन यायचं. कडूजार गोळे. मी पहिले माहिती आहे का, ज्या टायमाला माझं लग्न नव्हतं झालं, एक गोळी काय एक इंजेक्शन काय सुद्धा तसलं गोळ्या नाही, इंजेक्शन नाही, काय नाही. मला किती जरी दुखून आलं ना तर मी अशी अंगावरती घालवायची. आमचं वडील आहे ना अक्षरशः माझ्या उशाला नाही तर पायथ्याला येऊन बसायचं मला दवाखान्यात न्यायला. पण कधी दवाखान्यात नाही गेली मी, कधीच नाही गेली. आणि लग्न झाल्यानंतर पण मला किती ही माया असं आजारी बिजारी पडली तर मला किती तर दवाखान्याचे म्हणायचे, पण कधी जात नव्हती. पण तुम्हाला सांगते, मुलांचा दवाखाना चालू केला मी, लेकरा बाळांसाठी दवाखाना चालू केला होता. ती तर करावंच लागतं, तर नाही म्हणल्या करावंच लागणार आहे दवाखान्यात, काही वाद नाही. तेव्हापासून जे दवाखाना जे माझ्या महाग जी लागलाय ती ही गोळ्या आणि इंजेक्शन नको वाटतात मला.
अयो, संत्र्यासारखंच कशी तरी लागते गोळे. पैसा सुट्ट नव्हतं मेडिकलवालीकडं, मग हे दोन आणले वॅसलीन. वॅसलीन भरते तर हे टूप लावते. गोळ्या तर खाल्ल्या आता. जेवण बिवण काय नाही, दुपारी केलं तर मी जेवण. हे आणलं तेलाचा एक पुडा. हो, महत्व महत्त्वाचा विषय म्हणजे मला एका ताईविषयी बोलायचं आहे. मी मला मी मगाशी ना एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की त्या ताई मला सारख्या असं म्हणजे म्हणल्या की तू बारा महिने अठरा काळ आजारीच असते. तर हो हाय, मी बारा महिने अठरा काळ आजारी. काय करायचं, हाय आजारी तर हाय आजारी, पडते आजारी, काय सांगू तुम्हाला. दुसरी गोष्ट त्यांनी मला त्या पण कमेंटमध्ये सांगितलं, तर मला आत्ता बी सांगितलंय, म्हणजे त्यांनी मला परत कमेंट केली की अर्धवट सांगू नकोच, पूर्ण सांग. तर मी पूर्ण सांगते. त्यांनी मला योगासन म्हणजे घरामध्येच व्यायाम करायला सांगितला, योगा करायला सांगितला आहे, तर चांगल्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, तर त्याबद्दल मनापासून धन्यवाद ताई तुमचं. दुसरी गोष्ट त्यांनी मला भात खाऊ नको असं बी सांगितलं, ही पण गोष्ट ही सुद्धा चांगलं आहे माझ्यासाठी, तरी पण तुमचं मनापासून धन्यवाद. ती पण गोष्ट तुम्ही मला चांगली सांगितली, तर खरंच मनापासून धन्यवाद. तिसरी गोष्ट ते मला म्हणले, त्यांचं म्हणणं असं मला होतं की अर्धवट सांगू नकोच, पूर्ण सांग. मी तुला योगा करायला सांगितलं आहे, मी तुला भात खायला सांगितलं भात खायला सांगितलं आहे, बावळट बाई असं ते मला म्हणलेलं आहे त्या. तर हो, मी योगा करायचाही प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट मी भात न खाण्याची बी टाळाटाळ करन, नक्कीच करन. आता तुम्ही माझ्या चांगल्यासाठी सांगता, तुम्ही माझ्या वाईटासाठी सांगत नाही भाऊ बहिणीनं, तर नक्कीच मी हे प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट त्या तिसरी गोष्ट तुम्ही मला बावळट बाय म्हणला, तर हो तुम्ही चांगल्या ताई, शाण्या ताई मी असं म्हणेन. तर असंच मला चांगलं चांगलं सांगत जा, मी नक्कीच ऐकण्याचा प्रयत्न करेन तुमचा. सध्या तर आली त्या पायासाठी दवाखान्यातून. माझा पाय बरा झाल्यानंतर ना मला कसं आहे, मी चार दिवस झाले मी माझ्या वेदना खरंच ज्यावेळेस ज्याच्यावरती बेततं ना ते त्यालाच कळतं. मला जास्तीत जास्त काल म्हणजे दोन तीन दिवस झालं मला हे त्रास होतो पायाचा जास्त, म्हणजे माझ्या अंगामध्ये असं ताकद हे असताना ती त्रास मी सहन करू शकत नाही, तर माझी आई कशी त्रास सहन करते, तिला सुद्धा किती अशा वेदना होत असतील प्रत्येक गोष्टीच्या, पण ती तसंच सहन करते असती. प्रत्येक माणसाची मजबुरी असते, जरी आपल्याला काय सांगायला गेलं तर आपण त्याला बडबड करणार, त्याला बोलणार, त्यामुळे ती तिचं दुःख आहे ते ती लपवून ठेवायचा प्रयत्न करते. पण नाही भावा बहिणीनं, जाऊ द्या, किती काय केलं तर आपली आहे. होत्या काय माझ्या मजबुऱ्या होत्या, त्यामुळे मी नाही बरं का तिच्यापर्यंत जाऊ शकली खरं सांगायला गेलं तर. आणि जर काय गोष्टीची अडचण नसते ना तर मी नसतं बरं का तिला एवढं तरपडू तिला खरं सांगायला गेलं तर मी. पण असू द्या, मी कसल्याही परिस्थितीत उद्या काही का होईना मी जाणार, कारण की मी अन ज्याला अनुभवतं तेच ते समजू शकतं. कारण की मला ती माझं आहे ना, मला दोन तीन दिवस झालं मला त्रास सहन व्हायना झाला आहे, तो त्रास सहन व्हायना झाला आहे ते. मग ती कित्येक दिवस तरी झालं ते त्रास सहन करते, तिला बसायला येत नाही, उठायला येत नाही, तर ती तसंच काम करते तिचं जे काय असेल. म्हणजे घरचं काम तर असतंच, धुणं आलं, भांडी आलं, स्वयंपाक आलं, पाणी आलं. कसं आहे ना माणसाचं जीवन खरंच लय बेकार आहे, लय म्हणजे लय वाईट. त्यात ते म्हणतात ना, नशिबाला जर माणसं चांगली असलं तर त्या माणसांचं जीवन, आणि माणसं जर नशिबाला जर चांगले नसतील ना तर त्या माणसांचं खरंच उतरत्या वयात तर नाही हो जीवन, खरंच नाही. कारण की मी आहे ना आता कसं झालं आहे ना, जास्तीत जास्त आहे ना लोक आहेत ना ऑनलाईन जीवन जगतात, ऑफलाईन शक्यतो एवढं जीवन नाही कोणाचं. ऑनलाईन प्रत्येकाची एक दुःखभरी कहाणी आहे ना जी ते सांगत असतं माणूस. आणि आपल्याला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर अशा काही गोष्टी बघायला भेटतात. असे अनेक लोक आहेत ते खरंच भरपूर असे त्रासामध्ये असतात किंवा हे असतात, ते त्यांची त्यांनाच करावं लागतं. आणि माणसाला माणसाने खरंच समजून घ्यावं, जाणून घ्यावं, त्याच्या वेदना पण जाणून घ्याव्या त्या. चला असू द्या, बघू आता आजची रात्र. असं नाही की तिनं पण दवाखाना केला नाही, तिनं बी भरपूर दवाखाना केलं, लय दवाखाना केलं, पण तिनं पण फरकच नाही पडला, तिला पण रिझल्ट नाही आला. आमची तर आहेत बरं का तसं बऱ्यापैकी डॉक्टर आहेत, म्हणजे माझ्या अंदाजाने तर तिला फरक पडणार, शंभर टक्के पडेल. मला असं वाटतं की खरंच तिला फरक पडेल, कारण की आवीला झालं ज्यावेळेस आवी गाडीवरनं पडला होता किंवा राजूला ती फंग फंगल इन्फेक्शन झालं त्यावेळेस मी तसं नाही दवाखान्यात, तर रिझल्ट आला त्यांना, बऱ्यापैकी त्यांना फरक पडला होता. तर मला असं वाटतं की तिची शिरा काढली असेल किंवा असं झोपल्यानंतरनं असं अचानक माणसाचं शी लागतं ना, कंबर शी लागतं किंवा काय होतं, अचानकच काहीतरी होतं, ते आपल्याला समजत नाही, ते आपल्याला जाणवत नाही. मग त्याचा त्रास आहे ना आपल्याला ज्यावेळेस जाणवायला लागतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं की बाबा मग ते सहन होत नाही ते त्रास, मग काय झालं ते पण आपल्याला जाणवत नाही. मग आता काय नाही काय झाले काय झाले बिचारेला काय माहीत नाही मला. पडला असता इथं फरक, पण तिथे इथपर्यंत येऊ शकत नाही, कारण की तिला गाडीवरती बसताच येणार नाही, प्रॉब्लेम होय, चक्कर येते.
चक्करमध्ये गाडीवरती प्रवास करणं तर चुकीचंच आहे. पहिली गोष्ट, चक्कर आली, पडलो, पाठीमागून काय झालं काय नाही, चुकीच्या गोष्टी आहेत त्या, नाही केलं पाहिजे. आणि यायचं म्हणलं ते आले पण असते, पण ती एवढा तिचा जीव तोडून म्हणजे सांगते, म्हणजे फोनवर सांगते ती की माझी कॅपॅसिटी नाही, मी येऊ येऊ शकत नाही, मी तिथपर्यंत मी पोचू शकत नाही, मला चक्कर येते, मला पायानं मला उठता येईना, मला चालता येईना. ती बोलते, म्हणजे ती तिचं दुःख व्यक्त करते. त्यामुळं ज्यावेळेस मला माहिती पडलं जास्त होतं ना एक दोन तीन दिवसापूर्वी, त्यावेळेस गेली असते मी, पण त्यात माझी गाडी नीट नाही, गाडीचा प्रॉब्लेम आहे. तुमचं दाजी असेल तरच मी जाऊ शकते, गाडीची किक मारता येत नाही मला. अयो, आणि तुम्हाला सांगते, मध्ये आधी जर गाडी बंद पडली ना तर सगळा खेळखंडोबाच झाला, बॉम्ब लावायला लागला असं दोन दोन हाताने मला, असा विषय होईल. तर असू दे, चला उद्या मी कसल्या परिस्थितीत बघा तुम्हाला कस काय का व्हायना, पण मी जाणार मी तिथं उद्या शंभर टक्के जाणार. आणि तिला दवाखान्यात पण नेते जरा चांगल्या, शक्यतो तर तिचं ह्याच्यावरती ट्रीटमेंट म्हणजे पहिलं तिचं जे खुबा आणि तिचा जे पाय जे असा धराणा आहे ना त्याच्यावरती दवाखाना करावा लागेल मला पहिली पहिली गोष्ट तर. आणि त्यानंतर ना मग दुसऱ्या काय गोष्टी आहेत ते ते मग बघू हळूहळू जसं जमल असं करायचं. लगे लगे तर मोठा घास खाल्ल्यानंतर ना तोंडात बसत नाही, थोडं थोडं खाल्ल्यानंतर तोंडात बसतं आणि ते चावायला पण येतं, असं आहे. तर चला सुद्धा आता मी पण आलेले आहे दवाखान्यात ना. ही आमचं टापाटुपा टिपाटुपा गोळ्या. Bye bye.